भादवण येथील ज्येष्ठ नेते टी. बी. मुळीक यांचा अमृतमहोत्सव उत्साहात. माझा जीवनप्रवास आत्मचरित्र आणि गौरवांकाचं प्रकाशन. धार्मिक, राजकीय आणि सामाजिक क्षेत्रातील मान्यवरांची उपस्थिती.
भादवण इथं गावचे ज्येष्ठ नेते टी. बी. मुळीक यांचा अमृत महोत्सव सोहळा विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी उपस्थित मान्यवरांनी मुळीक यांच्या दीर्घ सार्वजनिक जीवन कार्याचा आढावा घेत त्यांच्या भावी आयुष्यासाठी शुभेच्छा दिल्या. याच सोहळ्यात टी. बी. मुळीक यांनी लिहिलेल्या माझा जीवन प्रवास या आत्मचरित्राचं तसंच गौरवांकाचं प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलं. या कार्यक्रमास श्री क्षेत्र कारीमठचे गुरुसिद्धेश्वर महास्वामी आणि घोडगेरी येथील विरक्त मठाचे काशीनाथ महास्वामी यांचे दिव्य सानिध्य लाभलं. यावेळी खासदार धनंजय महाडिक, माजी आमदार राजेश पाटील, भाजपचे कोल्हापूर जिल्हाध्यक्ष नाथाजी पाटील, आजरा साखर कारखान्याचे चेअरमन मुकुंददादा देसाई, केडीसीसी बँकेचे संचालक संतोष पाटील, नवाज मुश्रीफ, माजी जिल्हा परिषद उपाध्यक्ष रामाप्पा करिगार, गोकुळच्या संचालिका अंजनाताई रेडेकर, आजरा नगराध्यक्ष अशोक चराटी, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सुनील शिंत्रे, राष्ट्रवादीचे उत्तूर येथील नेते वसंतराव धुरे यांच्यासह अन्य मान्यवर उपस्थित होते. कोल्हापूर जिल्ह्यातील विविध भागातून लोकप्रतिनिधी, शासकीय अधिकारी तसंच मुळीक यांच्यावर प्रेम करणारे नागरिक शुभेच्छा देण्यासाठी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी खासदार धनंजय महाडिक यांनी टी. बी. मुळीक यांच्या आजपर्यंतच्या सामाजिक आणि सार्वजनिक कार्याचा उल्लेख करत शाल, श्रीफळ आणि गौरवपत्र देऊन त्यांचा सन्मान केला. या संपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन टी. बी. मुळीक गौरव समितीच्या वतीनं करण्यात आलं होतं. समितीचे अध्यक्ष महादेव मुळीक, उपाध्यक्ष राजन दड्डीकर आणि बाबूराव मांडेकर, कार्याध्यक्ष हरीश देवरकर, सचिव राजाराम घेवडे यांच्यासह ज्ञानदेव पाटील, पांडुरंग गाडे, अमोल हाळवणकर, पांडुरंग उंडगे आणि अनिकेत मुळीक यांनी विशेष परिश्रम घेतले.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.